आल्याची गेल्याची वाटची आणि तिटची पांड्या आज गटारी झालीच पाहिजे. आयला बायको पण गेले माहेरी. चायला सिद्धू कुठं राहायला? अरे हायच कुठे? आज गटारी माहिती आहे, आलास होय? ये. आलाच?
हो आलो. आले काय बाकीचे? आले काय?
अरे बाकीचे कुठलं? चंदन कुठं आहे?
येत हे काय लावलेस काय हे?
अरे आज बायको गेले माहेरी.
एवढी खुशी.
म्हणजे काय? अरे चंदन राहायला कुठं? त्याला कॉल लावतो, थांब जरा.
हा कर कर.
जानी,
आ, एवढं लेट चंदन?
अरे चंदन नाही, भाई बोल. भाई भाई या.
आग लागली. ये भाई, भाई ये.
जानी, हे घे पाणी.
द्या, लय स्टॉक आणला नाही.
एक नंबर स्टॉक आहे रे आज
बरोबर. चकना, बाटल्या आणि हा तुझा स्टॉक. चालेल ना?
चालेल चालेल चालेल, चला बसूया.
बसा, चला.
एक नंबर सोय झाली. या भाई, भाई बसा, भाई भाई बसून घ्या, बसा.
ए जानी, आसन व्यवस्थित कर.
करतो भाई, बसा.
हा,
भाई, एक नंबर स्टॉक आणलाय का?
स्टॉक आणला एक नंबर.
अरे म्हणजे काय,
तू इकडे भावासारखा आहेस माझ्या, तू बस इकडं.
इथं बसू ना?
हा चला, चालू करा. पाणी कोण आणणार?
बिअर बरोबर पाणी भाई.
मग पाणी कुठनं आणलेला याला? हा
जा रे, जा घेऊन ये. भाई बोलतायत ना तर आणायचं.
भाईंचं काय तर वेगळं काय होतं.
मागव काय मी आता बाहेरनं? मागव काय जानी?
आणतोय भाई, आणतोय आणतोय, काय आणतोय.
मागवा भाई,
काय आणलेला कुठून? पाणी घेऊन ये चल लवकर.
मी काढू तोपर्यंत.
एवढी वाटली बास का भाई?
थांब ना जरा, जरा जरा धीर धर, जरा धीर धर ना. नुसता आपला पियाला उत्तावला उत्तावला.
बास काय? आणि तू कुठे पितो भाई?
ए घरात पाणी कमी आहे, एवढी बॉटल कुठे गेली?
आज बायकन बा भरून ठेवला ना बाटल्या बाबा, मोजून ठेवते बाटल्या.
जानी, पांड्याची बायको गटारी करून गेली. जानी फुसफुस, जानी फुसफुस.
मला तो आणलाय कुठून रे?
ते तुझ्या हातावर घे, फुस. एक दोन एक दोन एक दोन, खतम.
हाय काय हे?
याला दे, याला दे. हात कर पुढे, हात कर.
हात कर. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, असं कर.
माझ्या हातावर, तुझ्या हातावर. हे बघ, एक दोन एक दोन एक दोन, खतम.
खतम.
किटाणू मेले मेले की नाही? हा चला तयारी चालू करा, तयारी चालू करा. ए पांड्या, ग्लास कोण आणणार?
ग्ला बिअरला पण ग्लास पण
आणतोयस? ए, कुठून आणला रे याला?
भाई सांगतायत
आणतो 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 आणतो, नका मागू नका, राहून दे मोबाईल
आणतोस की मागव अमेझॉनवर? हा मागवतो नाही तर.
तुम्ही फ्लिपकार्ट चालू केलं भाई.
ए भावा, फ्लिपकार्ट पण माझीच कंपनी.
हो सॉरी, विसरलो विसरलो भाई, मागवा तुम्ही. ना आणला ना वाटतं.
घ्या घ्या घ्या.
आणला
बास काय?
पांड्या, बस पहिला खाली. तुझं गणित कच्चं आहे काय रे?
ए गणितात मी टॉपर होतो, सांग याला.
समजलं. किती मार्क पडले?
नाही म्हटलं शंभर पैकी सदतीस पडले बघ.
सदतीस.
सदतीस.
काटावर पास झालास ना? हा?
काट्यावर छत्तीस ला पाच असते, एक मार्क जास्त भेटला का मला.
दिसलं. माणसं किती आहेत मोज इथे?
एक दोन चार, एक दोन तीन, एक दोन तीन, हा
तीन आहेत की नाही? ग्लास किती आहेत मोज?
एक दोन तिसरा आतमध्ये आणतोय मी आता. थांब
कुठनं आणलं रे याला?
माझा विचारच नाही,
यार काय रे, उद्याचं भविष्य कठीण आहे. ह्या पांड्याना बायको अशीच नाही गेले माहेरी.
सदम्यात आहे वाटतं तो.
मग
<laughs>
बस.
भाई, तुम्ही लग्न नाही केलं म्हणून तुम्हाला माहिती हो.
हे बघ, भाईला कशाची कमी नाही, देवानं सोनं दिलाय.
कशाची? हा
बघ तुला हवंय काय? थांब, आईचा घो करगोटा घे माझा, घे.
कधी का आता
सोन्याचा करगोटा वापरतो आपण.
भाई मला पण द्या काहीतरी.
ठेवलं कुठं होतं सोन्याचं नेमकं?
तू टाकून का दिला?
नाही नाही ठेवलंय मी, ठेवलंय
सोन्याची किंमत माहितीये का तुला? सोन्याची किंमत माहितीये?
ठेवलंय मी ठेवलंय.
बांध बांध पहिला तू बांध अगोदर.
बांध पहिला करगोटा, बांध कमरेत बांध.
नाही पुरत नाही हो
जाऊ दे तो. मला मला पण द्या काहीतरी एक थोडंसं, गरीबाला मदत करा.
ज्यांनी हे बघ, लोभ केल्याने माणूस नरकात जातो, कळलं तुला?
भाई, नको सांग रे.
कुठं तिकडे नरक आहे
पण तू माझा जानी आहेस. हे घे, हिचा गो. ही नको, ही लई मोठी आहे. ही नको, ही नको, ही लई छोटी आहे.
द्या की द्या, मोठी द्या
अजून एक असेल, अजून एक असेल, ही देतो.
भाई, लोभ नको, द्या मोठी द्या.
घे जानी घे.
भाई, तुम्हीच टाका.
तू पण क्या याद रखेगा.
आग लागली त्यांच्या तोंडाला.
हे बघ, इम्प्रेशन कमी नाही पडलं पाहिजे.
एक नंबर मी पण घालतो,
सोनं हाय तर दाखवायचं.
घातलंय घातलंय मी पण.
अरे भावा करगोटा आहे ता, गळ्यात काय घालतो?
सोनं आहे तर त्याकडे नाही होत मला.
चल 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 जानी, सुरुवात.
माझा ग्लास द्या भाई.
काय घे तुला प्याला घे.
तू कानावाला घे,
तुम्हाला कान नाही आहेत,
आम्हाला कान नाही रे, आम्हाला चालतं. तू कानावाला घे.
तुम्हाला पिलेनवाला आहे.
तू पियत नाही
चला.
नाही, मी थंडा पिणार.
मग मगासून उतरला कशा होतास?
ए जानी आहे तो माझा. मी बोललो ना एका शब्दावर बाटली पी लक्का, माहिती तुला? बघायचंय तुला जानी?
काय झालं रे? आकडी भरली की काय? जानी जानी थांबा थांबा थांबा.
हाय काय हाय काय बघा जरा. हाय
तो मला बोलला की पित नाही म्हणून मी आलोय ना थंडा प्यायला.
जानी जानी तू मेरी जान है जानी, आजा आजा जानी आजा.
आ, तुम्ही बोल
ए जानी, ए पांड्या, ए उघडून दे पांड्या.
भाई.
हा याच्यात होत थोडी.
भाई जरा डिस्टन्स ठेवा ना, कोरोना वाढलाय.
हा, कोरोना वाढलाय जानी, तुला माझ्यापासून कोरोना होईल.
हा नाही नाही ते एवढे एक दिला तर कोरोना जाईल, एक दिला तर अजून कोरोना जाईल.
हा थांब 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 थांब. जानी लोभ नरकात नेतो.
ओके आपण ओके ओके ओके.
पण तू बोलतोयस ना,
ती पण दे इकडं.
नको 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 नको, ते तशी मी नंतर घेणार ते तुम्हाला चढल्यावरती.
तू बोलतोयस ना. आणि
राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
ठीक आहे पांड्या, पॅक बनव चल.
त्याचा पॅक बनवतो.
हा त्याला थर्टी फाय एम एल बनव, चालेल ना तुला?
कुठं आणलं त्याला?
मला मला तीस राऊंड फिगर पाहिजे.
हां ठीक आहे, तीस बनव.
तीस त्याचे करतो आणि पाच तुमच्याकडे टाकतो.
हां चालेल चालेल.
या पाच
दहा वीस पंचवीस चाळीस, पाच मायनस करा पस्तीस.
नाही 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 ठीक आहे ठीक आहे.
पाच माझ्याकडनं घे, घे पाच माझ्याकडनं घे.
हे घे तुला पांड्या, माझा बनव.
तू बिअरचा पॅक बनव तुमचा.
हा ए पांड्या मिक्स कर हा थोडी थम्सअप.
बिअरमध्ये थम्सअप
हा मग भाई भाई आहे आपण,
भाई आहे भाई, पहिला थम्सअप टाक भाईमध्ये.
पहिला थम्सअप टाक.
तुम्हाला किती? थर्टी थर्टी फाय
तू बनवशील तेवढा पिणार आपण, कळालं?
लवकर बनव रे, बायको येईल तुझी नाहीतर.
माझी बायको आधी येत ना. बास का भाई?
बस बस. बियर कोण करील मिक्स?
बिअर करूया थांबा, मी मला बनवतो जरासा पॅक. बास का भाई?
नाही नाही एवढा सगळा घे, थोडा थोडा घे. भाव भाव आहेस आपला तू.
बस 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 बस.
हे बघ बस बस करतोय. जानी
मला थम थम्सअप पुरला पाहिजे ना भावा.
अरे तुझ्यासाठी हे आहे की.
ही बॉटल घे तुला अख्खी पियाची, तू आज पियाची.
नाही हे नको मला, ते नको.
चल जानी आपला बनव. हा बस बस, हा बस बस बस.
बास का भाई? थम्सअप मधून बिअर
चला या गटारी special cheers.
भाई, चेअर
A few moments later.
भाई, एक नंबर एक नंबर.
गटारी
भाई भाई भाई,
ए चेअर्स जानी जानी हा जानी आ शाबाश.
जानी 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 जानी
पी पी.
भाई, एक नंबर आहे, एक नंबर भाई.
पण भाई मी का बोलतो, मला तो थम्सअप दिला तुम्ही, पण मला असं गोल गोल फिरल्यासारखं का वाटतंय?
हम्म ए जानी चला की नाही, चला की नाही? तू बाईसोबत आलायस की नाही?
हा भाई तुमच्यासोबत आलोय.
बाईसोबत आलाय मग तू कशाला टेन्शन करतो? तुला घरी मी सोडेन.
भाई घरी सोडण्याचा प्रश्न नाही, पण मला तुम्ही सर्व चार चार दिसताय, चार चार दिसता
काय
भाई थम्सअप पिऊन थम्सअप पिऊन
तुम्ही.
थम्सअप पिऊन थम्सअप पिलास तू, थम्सअप पियालास. पांड्या पांड्या मी काय बोलतो माहिती आहे काय?
कुठनं थम्सअप मागवला होता भाई, तुमच्या कंपनीतनं की काय?
ए थम्सअपची कंपनी पण माझीच आहे.
टेन्शन करू नकोस तू.
हम्म. पण एक नंबर थम्सअप लागतोय.
हा, ए ए पांड्या पांड्या तुला एक सांगायचं राहिलं.
हा बो भाई भाई बोला भाई भाई.
पांड्या पांड्या ऐक, काय झालं माहिती आहे?
हा भाई. हा.
काल माझी बी एम डब्ल्यू घेऊन आम्ही गेलो होतो. थांब मा आईचा गो.
तुमची बी एम डब्ल्यू भाई? पण तुमची तर मर्सिडीज होती ना भाई.
अरे ती तुला दिली उद्यापासनं, तू घेऊन जा.
मला भाई भाई त्याला त्याला
हा काय झालं?
भाई भाई ती स्प्लेंडर आहे ती मला द्या बाबा.
काहीतरी द्या
भाई गरीब.
भाई, तर मरून दे भाई. भाई भाई तुमचं सोनं कुठं आहे भाई?
ए अरे सोनं काय, एक करगोटा तुला दिला, दोन चैनी जानीला दिल्या. तू तू ए घे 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 घे
एक दोन
भाई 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 एक नंबर आहे, एक नंबर.
चेअर्स. जानी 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 ये.
तीन.
हा
हा भाई एक नंबर.
तर पांड्या पांड्या मला सांगायचं होतं काहीतरी तुला.
हा भाई भाई बोला भाई बोला.
काय आलं माहिती आहे, काल मी फिरायला गेलो ना, रडत होता जानी माझा.
हा
बोलतो माहिती आहे, पांड्याच्या चार गर्लफ्रेंड झाल्या. तुझ्या
भाई माझ्या अजून एक पण नाही गर्लफ्रेंड झाली.
भाई त्याच्याकडे नाही आहे
हा? अरे पण
काय
भाई, त्याकडे हृदय नाही आहे त्याकडे. माझ्याकडे हृदय मोठा आहे भाई.
अरे तुझ्याकडे हृदय मोठा आहे तरी आम्ही दोघं सिंगल आहो. हा? आमच्यावर का बघ.
भाई बस भाई भाई
अरे अरे पोरी बिना माझं कालीच कसं धडा धडा होत आहे. शेंबूड काढतोस की काय? थांब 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 थांब.
भाई नाही नाही
हे घे, पुस आहे ना, पुस पुस.
शी,
टाक तिकडे, तिकडे टाक, तिकडे टाक.
भाई टाकू टाकू
घाण कुठनं आणलेला याला काय?
जाऊ दे आता, आपला जागा नाही भेटत होती ते.
तुमचा रुमाल फेकला भाई.
हा ठीक आहे, ग्लास तुला तुला हवाय?
बाई तुम्ही ग्लास घ्या जवळ. नको नको नको.
घे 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 तू घे.
भाई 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 चेअर चेअर
चे ए चेअर्स कर माझ्यावरचा.
भाई
जानी जानी.
भाई भाई
हा ठीक आहे.
भाई माझा ग्लास.
भाई आवाज का आला
काय माहित दारूत काय होत.
भाई? फुसफुस
फुसफुस फुसफुस फुसफुस दे. हम्म. एक दोन एक दोन एक दोन खतम.
एक दोन एक दोन खतम.
भाई, एक दोन एक दोन खतर
हा ठीक आहे.
भाई गॉगल मला द्या, मी आता पोरी पटवून दाखवतो तुम्हाला.
पुरी
भाई. भाई त्याला पोरी काय पटत नाही माहितीये, त्याचा छोटा
का का
काय?
हृदय हृदय त्याचा छोटा आहे भाई.
अरे भाई त्याला सांगा जरा पूर्ण बोलायला.
पूर्ण बोला. हृदय हृदय छोटा आहे असं पूर्ण बोल. हा ठीक आहे चालेल.
भाई थांबा, कॉल कोणाचा गावात आता कोण कॉल करतोय?
कॉल आला. हॅलो हॅलो हॅलो.
भाई माझा पाय, भाई माझा पाय.
हॅलो भाई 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 बायको बायको माझी बायको माझी बायको दोन मिनिटं भाई.
याच्या ए याच्या याच्या बायकोचा फोन आहे.
मला वाटतं माझी बायको आहे का?
भाई भाई बायको मस्करी ना.
हा नाही.
एक दोन साडे बाडे तीन.
हॅलो हॅलो, आत आत्ताच ऑफिसमध्ये सुटलं बघ. गर्दी आहे ट्रेन मध्ये, गर्दी आहे ट्रेन मध्ये. हे बघ, ट्रेनचा आवाज पण येतोय.
यात्रियों कृपया ध्यान दीजिए, ये गाड़ी रत्नागिरी में नहीं रुकेगी.
हे बघ, ट्रेनचा आवाज येतोय. ऐकलं ऐकलं? नाही नाही, गटर नाही, आज काय गटर नाही.
ये गाडी डायरेक्ट लांजात थांबेल.
छे, मी भाई लांजा पी
झुझुक.
नाही नाही, हे ट्रेनला हॉर्न लावला होता दुसरा कुठला तरी सुट्टा संपला होता क्वालिटी हॉर्न.
अरे दारू चढली ट्रेनच्या वाहन.
<laughs> No, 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 no.
दारू अरे नाही नाही, भा- भाई म्हणजे तो ट्रेन मधला भाई माझा तो तो दारू नाही पित, दारू नाही पित.
भाई भाई चल आपण चल.
तू नको, तू नको येऊ, नको येऊ, नको येऊ तू.
आपलं बोल.
भाई भाई भाई, आग लावली तुम्ही माझ्या संसाराला.
वोदका घे.
आईच्या गावात. भाई भाई, निघा निघा, आवरा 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 भाई, आवरा भाई, तुमच्या बाटल्या राहिल्या भाई.